विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी काल केलेल्या आरोपांनंतर निवडणूक आयोगाने त्यांना एक पत्र पाठवले. राहुल गांधींनी लेखी आणि शब्देवर पुरावे सादर करावेत असं आवाहन निवडणूक आयोगाने पत्राच्या माध्यमातून केलं. त्यासोबतच बोगस मतदारांचे आणि वगळलेल्या मतदारांचे पुरावे द्यावेत असं निवडणूक आयोगाने म्हटलं. तर नोव्हेंबर 2024 पर्यंत काँग्रेसने कसलंही अपील केलं नसल्याचं निवडणूक आयोगाने स्पष्ट केलंय. खोटी माहिती दिल्यास कारवाई होते हे राहुल गांधींना माहिती आहे असंही निवडणूक आयोगाने पत्रात नमूद केलंय. तर राहुल गांधींच्या आरोपांना आज केंद्रीय गृहमंत्री amit shahंनी प्रत्युत्तर दिलंय. त्यांना बिहारमधील पराभव समोर दिसत असल्याचंच त्यांनी कारण शोधल्याची ही टीका amit shahंनी केली. ओके.
राहुल जी को भी कहना चाहता हूं, बंद करिए ये वोट बैंक की राजनीति। मतदाता शुद्धिकरण पहली बार नहीं हो रहा है। आपके परनाना जवाहरलाल नेहरू ने शुरू किया था, अंत में 2003 में हुआ, तब भी कोई विरोध नहीं था। अब आप चुनाव पे चुनाव हारते जाते हो, इसलिए पहले से ही बिहार चुनाव हारने का एक वजह लोगों को बता रहे।
मतांची चोरी हा केवळ निवडणूक घोटाळा नाहीये तर संविधान आणि लोकशाहीशी दगाफटका आहे अशी टीका राहुल गांधींनी केली आहे. राहुल गांधींनी आज पुन्हा एकदा नव्याने x-post करत आरोप केले. देशाच्या गुन्हेगारांना शिक्षा नक्की मिळेल असंही त्यांनी म्हटलं. तर मतांची चोरी हा केवळ निवडणूक घोटाळा नाही तर संविधान आणि लोकशाहीशीच दगाफटका आहे असं x-post म्हणतात राहुल गांधी. देशाच्या गुन्हेगारांनी नक्की ऐकावं, काळ बदलेल, शिक्षा मिळेल अशी पोस्ट त्यांनी केलेली आहे. दरम्यान राहुल गांधींनी केलेल्या आरोपांसंदर्भात मुख्यमंत्री fadnavis काय म्हणतात, त्यांनी कसं प्रत्युत्तर दिलंय ते बघूया.
मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये rahul gandhi यांनी सलीम जावेद यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडनं एक स्क्रिप्ट लिहून घेतलेली आहे. अतिशय मनोरंजनात्मक अशा प्रकारची स्क्रिप्ट आहे, ती सगळीकडे ते मांडताहेत. याच्याने मनोरंजनापलीकडे काहीच होत नाही. एकही गोष्ट त्यांच्याकडे फॅक्च्युअल नाही, सगळ्या गोष्टी कपोकल्पित त्या ठिकाणी ते मांडताहेत.
तर राहुल गांधींच्या डोक्यातील चिपची चोरी झाल्याचा आरोप काल fadnavis आंनी केला होता. fadnavis आंच्या या टीकेचा आज काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal आणि sanjay raut यांनी समाचार घेतलाय.
न maharashtra में वोटों की चोरी हुई है, न देश में कहीं वोटों की चोरी हुई है. मुझे ऐसा लगता है कि राहुल जी के दिमाग की चिप चोरी चली गई है और उनकी हार्ड डिस्क करप्ट हो गई है, इसलिए लगातार वो झूठ बोल रहे हैं, गलत बयानबाजी कर रहे हैं और जनता का मैंडेट चोरी कर रहे हैं.
कारण मुख्यमंत्री हा शब्द सन्माननीय आहे, तो सन्मानानेच घ्यायला पाहिजे. मात्र स्वतःचा मान, सन्मान, गरिमा आणि एकंदरीत आपण संविधानाची शपथ घेऊन जेव्हा मुख्यमंत्री होतात तेव्हा चीफ मिनिस्टर हा चीफनेस आपल्याला सोबत नाही. इतकं चीफ आपण वागाल हा maharashtra चा अपमान आहे.
बघा, मतदान जे चोरी करून जिंकून येतात त्यांच्या डोक्यात चीप आहे, सडके बटाटे आहेत की काय आहे हे दिसतंय ना. तुम्ही सरळ मार्गाने जिंकून आलेला नाही आहात हे जेव्हा rahul gandhi सांगतायत तेव्हा तुम्हाला त्यांना मेंदू नाही असं म्हणताय.